गुरुभ्यो नमः.
काय बोलावं आता काही कळत नाही. पहिल्यांदाच आज व्यासपीठावर बसलोय मी, सांगू शकतो. माझं काही जन्माचे पुण्य असल, मी ज्या बाबांच्या घरात आज जन्म घेतला, खूप कोटी कोटीचे पुण्य असल माझ्या आयुष्यात, तेव्हा मला या घरात जन्म आलाय. असं खूप मोठं भाग्य आहे जे मला भेटलंय आज बाबांच्यामुळं. आज तुमच्यासारखे खूप लोक जे माया लावता, प्रेम करता, खूप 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 असे खूप लोकांचा माझ्या पाठीमागे खूप मोठा आशीर्वाद आहे. माझ्या आत्यांचा खूप मोठा मोठा माझ्यासाठी साथ आहे, खूप मोठी माझी बाय. माझ्या वडील गेल्यापासून माझ्या बाबांच्या कृपेने, माझ्या आत्याच्या कृपेने मला कधीच कोणती गोष्टीची कमतरता नाही झाली. हेच माझ्यासाठी खूप खूप मोठं भाग्य आहे, एवढंच मी सांगू शकतो.
पुंडलिक.
पहिल्यांदाच आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
करा, काही चुकला असेल.
असू दे, दोन शब्द बोललात बाबांचं या.